कृतज्णे नास्ती निष्कृती याचा अर्थ असा आहे की कृतघ्न माणसाला प्रायश्चित्त नाही ज्याला उपकाराची जाणीव नाही अशाच्या चुकीला माफी नाही अशाच प्रकारचं कृतघ्नपणाचं वक्तव्य एसएनशी गटाच्या आमदार महोदयांनी काल केलं ठाकरे हा ब्रँड असता तर बाळासाहेब असतानाच दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार निवडून आले असते असं वक्तव्य करणाऱ्या या आमदार महोदयांना स्वतःच्याच इतिहासाचा मात्र विसर पडलेला आहे परंतु बुलडाणा विधानसभा मतदारसंघातील जनता आणि महाराष्ट्रातील जनता हे विसरलेली नाही की एकोणीसशे नव्याण्णवला तुम्ही विधानसभेची निवडणूक लढलात आणि पराभूत झालात दोन हजार चारला तुम्ही विधानसभेची निवडणूक लढलात पराभूत झालात दोन हजार चौदाला तुम्ही विधानसभेची निवडणूक लढलात पराभूत झालात ज्यावेळी दोन हजार एकोणावीस साली शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी तुम्हाला उमेदवारी दिली ठाकरे हा ब्रँड तुमच्या मागे लागला त्यावेळी पहिल्यांदा महाराष्ट्राच्या विधानसभेची पायरी तुम्हाला चढता आली अन्यथा तुम्हाला पराभवच दरवेळी पत्कारावा लागला हा इतिहास तुम्ही विसरला असाल बुलडाणा विधानसभा मतदारसंघातील जनता विसरलेली नाही ज्या एसांशी गटाला असं वाटतं की ठाकरे हा ब्रँड नाही त्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव आणि फोटो वापरणं सोडून दिलं पाहिजे दिल्लीची जी हुजुरी करण्यामध्ये किती लाचारीपद करायची याला काही मर्यादा परंतु या सगळ्या मर्यादांना पार धुळीला मिळवण्याचं काम एसएनसी गटाचे प्रमुख आणि त्यांचे आमदार हे सातत्याने करत आहेत काल एका आमदारांनी जे काही के वक्तव्य केलं त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज राष्ट्रमाता राजमाता जिजौमासाहेब महाराणी येसुबाई महाराणी ताराराणी यांचा अवमान करण्याचं काम या आमदार महोदयांनी केलंय त्याबद्दल त्यांनी जाहीरपणे माफी मागितली पाहिजे आणि ज्यांची शिवसेना नकली ज्यांनी गळ्यात घातलेला वाघाचा दात नकली अशा नकली लोकांकडून खऱ्या महाराष्ट्रप्रेमाची आणि खऱ्या मराठी प्रेमाची आपण अपेक्षाच करू शकत नाही